जतच्या राजकारणात भूकंप. आमदार पडळकर, नगरसेवक मनोज सलगर समीकरणं उभी राहणार. अहिल्यादेवींच्या जयंतीतून नवा राजकीय संकेत. सांगली जिल्ह्याच्या राजकारणात खळबळ. मनपा काँग्रेसचे माजी नगरसेवक मनोज सलगर भाजपच्या बॅनरवर. सांगली मनपाचे काँग्रेसच्या माजी नगरसेवक मनोज सलगर यांचा जत तालुक्यात विशेषतः युवकांमध्ये मोठी क्रेज आहे. खासदार विशाल पाटील यांचे निकटवर्तीय असलेल्या सलगर यांनी विधानसभा निवडणुकीच्या काळात जतमध्ये 6 महिने तळ ठोकून प्रत्येक पक्षातील कार्यकर्ते आणि युवकांना एकत्र घेऊन काँग्रेसच्या विजयात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. त्यांनी चक्क चालत चिचणीच्या मायकला जाऊन विजयासाठी देवीच्या चरणी साकडं घातलं होतं. मात्र गेल्या काही दिवसांपासून सलगर काँग्रेसच्या बैठकांपासून आणि रॅलीमधून दूर असल्याचं चित्र दिसून येत आहे. कोणत्याही कार्यक्रमात त्यांचा सहभाग दिसत नसल्याने चर्चा सुरू झाली होती. आज दरम्यान जत शहरात राजमाता अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त लावण्यात आलेल्या बॅनरवर भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासोबत मनोज सलगर यांचा फोटो झळकल्याने राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे.